आजचं पाणी नाही आहे.
ते टाकी बघायला कधी जायचं आपण आयुक्तांना बोललो
तुम्हाला फोन करेल मी, येणार तुम्ही. आता पाऊस किती कसा पडतो तुम्ही, तुम्हाला फोन करेल. हां, हा, तुम्हाला फोन करेल.
ते करून घेतो. चला.
धन्यवाद.
आयुक्तांची भेट घेतली, काय मागणी?
आज कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली शिर्डीनगर ते आशळे मानेरपर्यंत खडेगोळवली आली, अशोकनगर आला, वालधुनी आली, म्हणजे कल्याण पूर्वेमध्ये अतिशय कमी दाबाने पाणी येते आणि काही ठिकाणी 2-2, 3-3 दिवसांनी पाणी येते. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये जवळजवळ 39 लाख प्रेशरने पाणी त्या ठिकाणी सोडलं पाहिजे, तरच लोकांना पाणी मिळेल. आता सध्या ज्या पद्धतीने पाणी सोडतायत, मला वाटतं 35 लाख प्रेशरने पाणी सोडतायत. तर मॅडमला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की आपण या विभागामध्ये जातीने लक्ष द्या. अतिशय लोकांचे हाल होत आहेत, पाणी लोकांना मिळत नाही आहे. काही ठिकाणी अर्धा तास सोडलं जातं, काही ठिकाणी 1 तास सोडलं जातं, त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती आहे. मॅडमने आमचं ऐकून घेतलं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये नांदुली ठिकाणी एक टाकीचं काम 90% झालेलं आहे आणि 100 फुटी रोड या ठिकाणी सुद्धा टाकीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मॅडमचं असं म्हणणं आहे की आपण अमृत योजना अंतर्गत 2 जलद गतीने काम सुरू करतो आहे आणि ते काम आपण डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीचं कामाचा वेग वाढवतो आहे, जेणेकरून कल्याण पूर्वेची पाण्याची समस्या कायमस्वरूपी बंद होईल, म्हणजे पाणी सुरळीत मिळेल अशा पद्धतीचं काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेली आहे.